नमस्कार, आम्ही आहोत भारताची राष्ट्रीय प्रतीके. आहे भारताचा तिरंगा. माझ्यावर केसरी रंग आहे, मध्ये पांढरा रंग आहे व खाली हिरवा रंग आहे. पांढऱ्या रंगामध्ये अ, अशोक चक्र आहे व अशोक चक्रात चोवीस आरे आहेत. माझ्या लांबी व रुंदीचे प्रमाण तीनास दोन हे आहे अ, व माझी रचना पिंगली व्यंकय्या यांनी केली.
हे राष्ट्रीय पंचांग मला बावीस मार्च एकोणावीसशे सत्तावन्न पासून मान्यता मिळाली. माझा पहिला महिना चैत्र आणि शेवटचा महिना फाल्गुन आहे.
हे भारताचे राष्ट्रगीत जनगण मन मला रवींद्रनाथ टागोर यांच्या गीतांजली या पुस्तकातून घेण्यात आलेलं आहे. मी मूळ पाच कडव्यांची असून मला माझ्या एका कडव्याला मान्यता मिळालेली आहे. धन्यवाद.
आहे राष्ट्रीय पक्षी मोर. मला एकोणीसशे पन्नास रोजी मान्यता मिळाली.
मी आहे राष्ट्रीय जलचर प्राणी डॉल्फिन. मला पाच ऑक्टोबर दोन हजार नऊ रोजी मान्यता मिळाली.
आहे भारताचे राष्ट्रीय चिन्ह सारनाथ येथे सम्राट अशोकाने बांधलेला सिंहस्तंभ. माझ्या मध्यभागी चक्र असून उजव्या बाजूला घोड्या बैलाचे चित्र व डाव्या बाजूला घोड्याचे चित्र आहे. त्याखाली मुंडकोपनिषदातील सत्यमेव जयते हे वचन कोरले आहे. मला सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी मान्यता देण्यात आली.
आहे राष्ट्रीय गीत मला बंकिमचंद्र चॅटर्जी यांच्या आनंद मठ कादंबरीतून घेण्यात आले. नुकताच मला दीडशे वर्ष पूर्ण झाले.
भारताचा राष्ट्रीय प्राणी वाघ. मला एकोणीसशे त्र्याहत्तर मध्ये मान्यता मिळाली.
हॉकी भारताचा राष्ट्रीय खेळ.
मी आहे राष्ट्रीय फुल कमळ. मला एकोणावीसशे पन्नास मध्ये मान्यता मिळाली.
आहे राष्ट्रीय फळ आंबा. मला एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये मान्यता मिळाली.
नमस्कार, मी आहे राष्ट्रीय बोधवाक्य सत्यमेव जयते.
राष्ट्रीय नदी गंगा. मला राष्ट्रीय नदी म्हणून चार नोव्हेंबर दोन हजार आठ मध्ये मान्यता मिळाली.